तर हाय मित्रांनो, नमस्कार. नाना, हे कुठलं लोकेशन आहे म्हणता तुम्ही? तर एकंदरीत आता मी आलोय शूटिंगला. हे भैया बघा हो का. काय रे, आंघोळ केली का? आंघोळ केली? केली होय. लगा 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 लगा. तर मी आलो आता शूटिंगला. इथं आपल्या वेब सिरीज चौक हे चौकात लोकेशन आहे हे. तिथं शूटिंग आहे आता आपलं.
आता कसली आहे?
आता आहे की तुला दाखवतो की कसली आहे.
आवाज किती केला का व्हिडिओ?
अरे तात्या, अरे काय दिला का कुठं झाला पाहिजे का काय बावळ ते काय रे? हा.
हे आज ना मौसम मस्ताना दारू असताना.
हा, खरं आहे तुझं.
त्या नासक्याचं ते इथं नावच काढून निघतो.
अरे तुला काय सांगायचंय, 2 आठवडे झालं काम केलं, मा पैसे दिले नाहीत लागा. आता ते मला बाजाराला पैसे नव्हतं लागा.
बुरटे ती.
हा.
बुरटे.
खरं का काय? अरे मला नाही होतं का माहिती, पण ती लय लागा दळबद्रे, लय पैशाचा माझ आहे लागा. हा.
मोठे बापाची अवलाद तशीच असती नासकी ती.
लय माज लागा त्याला पैशाचा लागा, एवढा माज नसतो नाही माणसाला लागा. काय काम केलेलं लोकांचे पैसे देत नाही लागा ती.
तू हे हिशोबाने पाणी टाक.
बरं.
अरे मला जे असं पुढं आलं ना, असं मुंगसावानी असं रमदाळा वाटत होत त्याला.
हा. अरे मी तर त्याच्या तोंडात चसणार आता तो. मला देतो देतो. लय कडू लागते का? बरं हा?
काय म्हणत होता ते नासक्याचं अजून?
काय ते सांगून त्याचं गायन तेवढं कमीच आहे गाराणं लागा.
माझी 1 लाख रुपये उधारी.
अय तात्या, काय म्हणतोय रे?
नाव घेतलं ना आलं.
हो तात्या, कसं आहे? हा.
इथं हवा घालाय पैसे तुमच्याकडे कुठं दादा? आमचं काम केल्यावर पैसे द्या की राव.
बघू वाजले बारे तुझ्या नोटाचा.
ते बघ. तात्या, तुझ्याकडे लय महत्वाचं काम आहे.
हा. हा.
तुझं पैसे किती झाले तर?
माझे जा 25,000.
2000च्या नोटा आहेत सगळ्या. आणि आता जर गावात काय बोंबलत फिरला का नाही, बुडवला पैसे दिल्या तर बुडावल्या तर ही तर तुझ्याकडे बघतोच मग.
हा.
काय पोपटराव?
तुमचं किती येतं?
माझं 2000 रुपये तर.
राव पोपटराव, एकच दिवस होता. घ्या, जाऊ का?
राव, 2000च राव, 4 दिवस काम केलंय राव, काय हा.
याला हे नाटकी आवलाद लय उतार झाली आज. पैसे आलं बुवा आपलं. पोपटराव,
अरे तुला नाही दिलं का?
हे मी तुझे घेतले होते बाजारला ते, मला परत बोलू नको.
बर.
हम्म? चल, मला लय उधारे द्यायचे तर लोकांच्या.
राव,
हे नाव खराब चालतंय फोटो दादामुळे.
ना पण तुला लयच मोठा बंडल दिला लागा त्यांनी का रे?
हा, ते खपावतो ना त्याच्या आवरात मारणाचं.
अरे मला दोनच नोटा दिले तर.
आणि काम किती केलं तू? लवकर चल.
आणि राहिलेलं कोण घ्यायचं?
घे माझ्याकडून तुला.
कुठं कुठं चालला रे तो तात्या हो?
मसनात.
या येडच आहे का वाईट. आता झालंय कुठं जातं ते मागं हिंडणार येडबळ, त्याच्या मागं जावं लागेल मला. कट.
आलाय.